यानंतरची बातमी आहे मनमाडमधून. मनमाड वागदर्डी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे आता नागरिकांचा संताप व्यक्त केला जातोय. मनमाडपासून जवळच असलेल्या वागदर्डी गावाच्या पश्चिमेला रेल्वेचं काम चालू आहे. या ठिकाणाहून दररोज पन्नास ते साठ डंपर क्षमतेपेक्षा जास्त भरून जातात आणि त्यामुळे देखील हा रस्ता खचलाय. आपण पाहतोय मनमाडच्या या रस्त्याची ही दुरावस्था झाल्याचं चित्र आहे. आणि या संदर्भामध्ये मनमाडचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी या संदर्भातला आढावा घेतलाय, पाहूया.
मनमाड वागदर्डी रस्त्यावर सध्या अ, रेल्वेचं एक मोठं ड्रीम प्रोजेक्टचं काम चालू असून या ठिकाणी अ, वाहतूक धक्का निर्माण करण्यासाठी मोठं अ, प्रोजेक्ट वागदर्डी गावाच्या पश्चिमेस अ, तयार झाला असून या ठिकाणाहून अ, दररोज सकाळपासून तर रात्रीपर्यंत मुरुम डंप आणि खडी वा- वाहण्याचं काम सुरू असून मात्र या ठिकाणी जो रस्ता आहे या ठिका वागदर्डी गावातून जे शाळेत मुलं जातात त्यांनासुद्धा या खड्ड्यांमुळे इतका त्रास होत असेल असल्याने नागरिक एकदम संतप्त भावना झाले आहे. आपण मागे बघू शकतो या खड्ड्यांमध्ये इथे मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले असून या ठिकाणाहून अक्षरशः चालणं देखील मुश्किल झालं नाही. नागरिक एकदम अ, संकटात आहे. किती दिवसापासून काम चालू आहे आणि काय त्याचं काय?
आता यांचं काम जवळजवळ दोन वर्षापासून चालू आहे. तर या रस्त्याची दी- अशी अवस्था झालेली आहे भाऊ. आणि विषय असा की इकडून आम्हाला एकच रस्ता राहिलेला आहे, जो मनमाड जाणारा जो रस्ता आहे फिल्टरपासून तो पूर्ण खराब झालेला आहे. आता तो खराब झाल्यानंतर ती इकडून चालू झाले, इकडून चालू झाल्यानंतर या रस्त्याची बरेचसे खड्डे पडले, इडं तिडं अजून पुढं अजून खराब झालेला आहे. आणि शाळा आहे आमच्या गावात आणि वयोवृद्ध म्हातारे कोतारे ह्याच रोडने जाते. पडल्यानंतर काय अवस्था होईल या रोडची, नंतर कोणी लवकर या रोड बघत नाही.
एकंदरीतच नागरिकांना शेतकऱ्यांनी या रस्ता लवकरात लवकर दुरुस्ती करून द्यावी आणि खड्डे या रस्त्यावर खड्डे बुजवावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, मनमाड.
या रस्त्याने मोठे मोठे हायवा चालू आहे आणि त्यामुळे खड्डे पडत आहे. पाऊस चालू आहे, बारीक भुरभुर, जमीन ओली आहे आणि या रस्त्याने विद्यार्थी, वयस्कर, वयोवृद्ध या रस्त्याने जातात आणि तिकडे जो वागदर्डी मनमाड रोड आहे त्या रस्त्याला पण काम चालू असल्यामुळे तिकडचे पण खड्डे पडले आणि ह्या रोडला पण हा थोडा चांगल्या व्यवस्थित स्थितीत आहे. तर पण याच्यामध्ये चालून हायवा चालून आणखीन याच्यात खड्डे पडत आहे. तर याच्यासाठी त्यांनी आमचे सहकार्य करावं आणि हा रोड आम्हाला नवीन व्यवस्थित करून द्यावा.